नमस्कार, माझं नाव गौरांग देशपांडे. आज आपण गाउट या संधिवातावर बोलणार आहे. Is the screen visible?
Yes, sir. Please go ahead.
So आज आपण गाउट या संधिवातावर बोलणार आहे. त्याला गाउटी आर्थरायटिस म्हणतात. आर्थरायटिस म्हणजे संधिवात. तर संधिवाताचे बरेच प्रकार असतात, तर त्यातला एक प्रकार म्हणजे गाउट आहे. मी या ChanRe हॉस्पिटल बँगलोर इथे काम करतो. तर गाउट संधिवाताबद्दल आपण आज काय काय बघणार आहे, तर त्याची लक्षणे काय असतात, त्याची कारणे काय आहे आणि हाय प्युरिनयुक्त पदार्थ जे त्याच्यासाठी कारणीभूत असतात ते कुठले कुठले आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि त्याचं निदान कसं करायचं आणि त्याची बरोबर ट्रीटमेंट कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर गाऊटला ॲक्च्युली रिच मॅन्स डिसीज किंवा डिसीज ऑफ the Kings म्हणतात, कारण की जेव्हा डायग्नोसिस सर्वप्रथम त्याचं निदान झालं किंवा जो सगळ्या लोकांना जेव्हा कळला की या आजाराचं नाव गाऊट आहे, तेव्हा तो फक्त अमीर लोकांमध्ये किंवा जे रिच आहे त्यांच्यामध्ये आढळला जायचा. कारण की हा आजार त्यांच्यामध्ये होतो जे जास्ती नॉनव्हेज, मेनली जे रेड रेड मीट असतं ते खातात किंवा सी फूड आणि अल्कोहोल असतं, अल्कोहोल घेतात, मद्यपान करतात. आणि हे जे डाएट आहे हे युजली तेच लोक अफोर्ड करू शकायचे जे थोडे रईस आहे किंवा ज्यांची लाईफस्टाईल किंवा जी आहे ती रिच लाईफस्टाईल, आणि जे ज्यांची ऍक्टिव्हिटी कमी आहे, जे मोस्ट ऑफ the time बसून असतात, ज्यांचा दिवसातला मोस्ट ऑफ the वेळ बसून जातो, तर इनॲक्टिव्हिटी त्यांच्यामध्ये पण हा आजार जास्ती दिसायचा. त्याच्यामुळे याला डिसीज ऑफ the Kings किंवा रिच मॅन्स डिसीज म्हणायचे. तर हा आजार युरिक ऍसिडमुळे होतो. तर युरिक ऍसिड म्हणजे काय? तर युरिक ऍसिड हे प्युरिन्स पासून बनते. हे प्युरिन आपल्या अन्नामधून आपण कन्झ्युम करू शकतो किंवा आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स असतात त्याच्यामध्ये पण असतात. तर हे प्युरिन जेव्हा ब्रेकडाऊन होते, आपल्या बॉडीची जी अशी मेटाबॉलिझम सुरू राहते आपल्या बॉडीमध्ये, नवीन सेल्स तयार होणे, जुने सेल्स जे असतात ते मरणं, हे आपल्या बॉडीमध्ये नेहमी सुरू असते ही प्रोसेस. तर ह्या प्रोसेसमध्ये जे प्रो प्युरिन्स असतात ते प्युरिन्स ब्रेकडाऊन होतात, त्यांना तोडलं जातं आणि ते बनतात युरिक ऍसिडमध्ये. तर युरिक ऍसिड हे एक प्रकारचा वेस्ट प्रॉडक्ट आहे. म्हणजे युरिक ऍसिडमध्ये युरिक ऍसिडचं तसं पाहिलं तर आपल्या बॉडीमध्ये काहीच रोल नाही किंवा त्याचं काहीच फंक्शन काहीच नाही, तर त्याच्यामुळे तो एक प्रकारचा वेस्ट प्रॉडक्ट आहे. तर हा जो वेस्ट प्रॉडक्ट आहे तो किडनी फिल्टर करून आपल्या युरिनमधनं आपली बॉडी त्याला एक्सक्रीट करते, म्हणजे त्याला आपल्या बॉडीमधनं काढून टाकते.
तर हा जो वेस्ट प्रॉडक्ट आहे, जेव्हा याचं प्रमाण गरजेपेक्षा जास्ती होते किंवा खूप प्रमाणात त्याची वाढ होते आपल्या बॉडीमध्ये, रक्तामध्ये, तेव्हा आपल्याला गाऊट सारखा आजार होऊ शकतो. तर कोणामध्ये हा आजार जास्ती आहे? ज्यांच्यामध्ये एक तर युरिक ऍसिडचं जनन जास्त होत आहे, म्हणजे त्यांची बॉडी जास्ती प्रोड्यूस करत आहे, किंवा मग प्रोड्यूस झाल्यावर सुद्धा काही काही लोकांची ज्या किडनी ज्यांच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर किडनी त्या युरिक ऍसिडला आपल्या युरिनद्वारे बाहेर फेकू शकत नाहीये, तर त्यांच्यामध्ये पण युरिक ऍसिडचं प्रमाण वाढतं. त्याच्यानंतर अन्नाद्वारे, तर जे लोक रेड मीट किंवा मटन जे असतात त्याच्यामधनं जास्ती जाते, किंवा अल्कोहोल किंवा जास्ती शुगर म्हणजे ग्लुकोज किंवा फ्रुक्टोज असलेले जे पेय असतात, बेवरेजेस, जसं कोका कोला झालं किंवा असे जे रेडीमेड ज्युसेस वगैरे जे असतात त्याच्यामध्ये पण त्याच्यामधनं पण त्यांचं प्रमाण वाढू शकतं. आणि युजली हे मोस्ट कॉमनली मिडल एज ते ओल्ड एजमध्ये, म्हणजे तीस वर्षांपासून सुरू होते तर साठ वर्षांपर्यंत हा आढळू शकतो. तर इथे जसं मी म्हटलं होतं पहिला मुद्दा की producing producing too much uric acid, म्हणजे बॉडी त्याचं प्रमाण जास्ती आहे, तर त्याचे काय काय रिस्क फॅक्टर आहे, कोणाकोणाच्या बॉडीमध्ये युरिक ऍसिड जास्ती प्रमाणात होते, तर त्याचे एक फॅमिली रिस्क फॅक्टर राहतात. काही काही लोकांमध्ये जेनेटिक डिफेक्ट्स असतात, त्याच्यामुळे त्यांची बॉडीच ते जास्ती प्रमाणात तयार करते. जसं काही काही लोकांना जे मसल डिसऑर्डर असतात, कधी कधी त्या मसल डिसऑर्डर्समध्ये, हेरिडेटरी मसल डिसऑर्डर्समध्ये जे जेनेटिक आहे, एका फॅमिली मेंबरपासून त्यांच्या मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये जातात, त्या आजारांमध्ये सुद्धा युरिक ऍसिडचं प्रमाण वाढते. किंवा जास्त वजन असेल, ओव्हरवेट असेल, तर त्यांच्यामुळे सुद्धा युरिक त्यांच्यामध्ये सुद्धा युरिक ऍसिडचं प्रमाण जास्ती असते. त्याच्यानंतर आपलं जो जेंडर आहे, म्हणजे स्त्रिया किंवा पुरुष, यांच्यामध्ये मेन्समध्ये पुरुषांमध्ये त्याचं प्रमाण जास्ती आढळ आढळण्यात येते. याच्याशिवाय काही जे आपले औषधी आहे त्या औषधींमुळे पण कधी कधी युरिक ऍसिड वाढते. याच्यातलं मोस्ट इम्पॉर्टंट किंवा सगळ्यात जास्ती आढळण्यात आलेले मेडिसिन्स म्हणजे बीपी साठी वापरण्यात आलेले मेडिसिन्स, जसं बीटा ब्लॉकर झालं, एसी इनहिबिटर जसं आजकाल टेल्मिसार्टन वगैरे वापरण्यात येतात, त्यांच्यामुळे पण युरिक ऍसिडचं प्रमाण वाढू शकतं. याच्याशिवाय ज्यांना किडनी डिसीज आहे किंवा ज्यांचं लिपिड्स जास्ती आहे किंवा हाय ब्लड प्रेशर आणि शुगर यांचे हा जो आजार आहे, या लोकांमुळे सुद्धा आपलं युरिक ऍसिड जास्ती प्रमाणात वाढू शकतं.
तो हा जो आजार युरिक ऍसिडमुळे वाढल्यामुळे होतो याला आपण गाउट म्हणतो. तर हा गाउट सगळ्यात जास्ती मोस्ट कॉमनली आपल्या पायाच्या अंगठ्याला अफेक्ट करतो, जिथे ज्याला आपण बिग टो म्हणतो. तर त्याचा जो इथला जो जॉईंट आहे जो इथे दाखवला आहे पायाजवळ, तो सगळ्यात पहिले किंवा सगळ्यात कॉमनली अफेक्ट होतो. <clears throat> पण हा एकच जॉईंट <clears throat> affect होतो असं नाहीये. हातांमध्ये पण युरिक ऍसिड जे असतात ते आपले डिपॉझिट होतात आणि त्याच्यामुळे पण दुखणं होऊ शकतं. तर युरिक ऍसिडचं प्रमाण जास्ती झाल्यावर असं सुईच्या आकाराचे असे क्रिस्टल्स बनतात, त्याला आपण आपण खडे म्हणू शकतो, छोटे छोटे खडे. तर हे खडे या जॉईंटमध्ये जमतात आणि मग तिथे जाऊन त्याच्यामुळे सूज येते आणि त्याच्यामुळे आपल्याला दुखणं स्टार्ट होतं. असेच हे स्किनवर येऊ शकतं. इथे जसं ते काना कानाच्या स्किनवर वरती असे जमा झालेले आहे, तर आपल्याला बाहेरून पण ते दिसू शकतात, तर त्याला आपण टोफाय म्हणतो. जसं मी म्हटलं, सगळ्यात जास्ती जो अफेक्ट झालेला जॉईंट असतो, जो सन सांधे असतात, तो म्हणजे पायाचे बोट, त्यातल्या त्यात पण अंगठा. तर इथे असं लिहिलं आहे की पायाच्या अंगठ्यावर सगळ्यात जास्ती परिणाम होतो, पण बाकीचे जॉईंट सुद्धा, बाकीचे सांधे सुद्धा, जसं गुडघा झालं, पायाची बोटं झालं, हे सुद्धा अफेक्ट होऊ शकतं. आणि जिथे ते अफेक्ट झालेलं असतं तिथली त्वचा लाल आणि गरम होऊ शकतं. जसं या या डायग्राम मध्ये इथे दाखवलं आहे की या माणसाला इथे पायाच्या अंगठ्याजवळ सूज आली आहे आणि लाल हे झालं आणि त्याच्यामध्ये खूप दुखतंय. तर ते दुखणं कधी कधी एवढं जास्ती असतं की पायावर म्हणजे जमिनीवर पाय ठेवायला पण त्रास होतो आणि चालणं पण कठीण होऊन जातं. तर हे आपण बरेचसे जो लोक किंवा पेशंट्स असतात त्यांना गाऊटचं ज्ञान बरोबर नसतं. तर का नसतं, तर सहा पैकी दहा लोकांना वाटतं की गाऊट फक्त पायांनाच होतो, तर असं नाही आहे. गाऊट हातांमध्ये पण होऊ शकतो आणि ढोपरामध्ये, खांद्यांमध्ये पण होऊ शकतो. चार दहा पैकी चार लोकांना असं वाटतं की गाऊट फक्त एकदा येऊन चालला जातो आणि परत कधीच येणार नाही, त्याच्यामुळे त्याची ट्रीटमेंट घेण्याची काही गरज नाही. बऱ्याच लोकांना हे माहित नसतं की गाऊट दोघांमध्ये पण, पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये पण भेटतो. आणि बऱ्याच लोकांना हे सुद्धा माहित नसतं की गाऊट हा एक संधिवाताचा प्रकार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी मोस्ट कॉमन मिस मिसअंडरस्टँडिंग असते की कुठला पण, बऱ्याच लोकांना असं वाटतं की कुठल्या पण लोकांना कुठल्या पण जॉईंटला किंवा दुखणं सुरू झालं तर सगळ्या लोकांना असं वाटतं की ते युरिक ऍसिडमुळे आहे किंवा गाऊटमुळे आहे, पण ते तसं नाहीये. तर सगळ्यात मोस्ट कॉमन प्रकारचा जो संधिवात आहे त्याला आपण म्हणतो रुमॅटॉइड आर्थरायटिस, आणि गाऊट ह्या त्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात आढळण्यात येतो. तर दोघांमध्ये फरक आहे. तर सगळेच लोक कुठल्याही प्रकारचा संधिवात असला तरी त्याला गाऊट समजतात, तर असं नाहीये. त्या दोघांमध्ये फार डिफरन्स आहे. जसं इथे दाखवलं आहे की गाऊट सगळ्यात पहिले जो असतो पायाच्या बोट्यावर, बोटांवर, अंगठ्यावर येतो, त्याच्यानंतर मग बाकीच्या जॉईंट्समध्ये पण येऊ शकतो.
पण इथे आहे की रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये हातामध्ये सगळ्यात पहिलं येतं आणि बऱ्याच जॉईंट्सला होतं, म्हणजे बॉडीच्या दोन्ही भागांमध्ये होऊ शकतो, उजवा आणि डावा. पण गाऊटमध्ये सुरुवातीला फक्त एकच साईड अफेक्ट होते, त्याच्यानंतर मग हळूहळू दुसरी साईड अफेक्ट होते. आणि रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये बरेच जॉईंट, सांधे एकाच वेळेस अफेक्ट होतात, जसं खांदे झालं, ढोपर झालं, हाताचे जॉईंट्स झाले, गुडघे झाले, पायाची बोटांचे जॉईंट झाले, हे सगळे एकसाथ अफेक्ट होतात किंवा एकेका सिक्वेन्समध्ये अफेक्ट होतात आणि दोन्ही साईडला एक प्रकारचं असतं. पण गाऊटमध्ये पहिले एक साईडचं बोट, पायाचं बोट अफेक्ट होईल, मग काही दिवसांनी दुसऱ्या साईडच्या पायाचं बोट अफेक्ट होईल, मग ते एक दुसऱ्या गुडघ्याला जाईल किंवा जाणार नाही, डायरेक्ट एकच बोट अफेक्ट होईल. तर ते दोन्ही साईडमध्ये सारखं नसतं. तर गाऊटचं असं होतं, याला आपण एपिसोडिक आर्थरायटिस म्हणतो, कारण की त्याचे असे एपिसोड्स येत असतात, त्याला आपण अटॅक म्हणतो. अटॅक यासाठी म्हणतो कारण की ते खूप जास्ती सिव्हिअर पेन असतं. तर ही जी पहिली लाईन आहे त्याला आपण समजा समजलं की इथे समजा पेशंट तीस चाळीस वर्षांचा असेल, तिथनं त्याच्यामध्ये काही फॅमिली किंवा जेनेटिक घटक, जोखीम घटक प्रेझेंट असतील. त्याच्यानंतर मग त्याच्या डाएटमध्ये जास्ती मद्यपान आहे किंवा जास्ती रेडमीट खाणं सुरू आहे, त्याची ऍक्टिव्हिटी जास्ती होत नाहीये, तर इथे हळूहळू युरिक ऍसिड लेवल वाढणं सुरू होईल. मग एका त्या युरिक ऍसिडची लेवल एवढी वाढेल की ते जॉईंटमध्ये जाऊन डिपॉझिट होईल आणि तिथे येईल फर्स्ट अटॅक. ह्या अटॅकचं ट्रीटमेंट करून अटॅक कमी होईल किंवा काही काही लोकांमध्ये आपोआपच आपल्या बॉडीच्या मेकॅनिझममुळे तो अटॅक कमी होऊ शकतो, पण त्याचं प्रमाण फार कमी असते. जास्तीत जास्त लोकांना ट्रीटमेंटची गरज पडते. एकदा ट्रीटमेंट झाल्यावर परत पाच वर्षांनी समजा त्यांनी आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही सुधारणा केली नाही, खानपानामध्ये आणि दारू पिण्यामध्ये, याच्या हे सगळ्या सवयी सुरू असल्या तर काही वर्षांनी, ते एक वर्ष असू शकतं, दोन वर्ष असू शकतं किंवा दहा वर्ष असू शकतं, त्याच्यानंतर दुसरा एपिसोड येईल. हळूहळू असे एपिसोड वाढत जातात आणि या एपिसोड मधलं अंतर कमी होत जातं. पहिले पाच वर्ष सहा वर्षांनी आला तर नंतर दोन तीन वर्षांनी, नंतर एक दोन वर्षांनी, आणि मग एका स्टेज नंतर जॉईंट पूर्ण डॅमेज होऊन जातो आणि तो जॉईंट पूर्ण डॅमेज झाला की मग काम बंद होऊन जातं, तिथे कंटिन्युअस पेन असतं किंवा त्याची मोबिलिटी त्या पायाच्या बोटांना हलवता येणार नाही किंवा गुडघ्यांमुळे बरोबर चालता येणार नाही, असं पूर्ण डॅमेज होऊन जातं. त्याला आपण म्हणतो ऍडव्हान्स गाऊट. तर गाऊटवरील उपाय काय? गाऊटवरील उपाय म्हणजे युरिक ऍसिडवर नियंत्रण ठेवणारा आहार घेतला पाहिजे, मद्यपान, धूम्रपान, तंबाखू हे सगळं टाळलं पाहिजे आणि जास्ती पाणी पिलं पाहिजे, पाण्याचा इंटेक बरोबर असायला पाहिजे. हे याला म्हणतात आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. हे रोजच्या रोज आपण जे ऍक्टिव्हिटी असते, दैनंदिन जीवन असते, त्याच्यामध्ये आपण हे सगळे मेजर्स घेतले पाहिजे.
त्यानंतर एकदा अटॅक सुरू झाला तर रुमॅटॉलॉजिस्टला जाऊन त्यांचं ओपिनियन, सल्ला घेतला पाहिजे. रुमॅटॉलॉजिस्ट काय करतील, जे दुखणं होणं सुरू आहे त्यासाठी दुखणं कमी करण्यासाठी पहिले औषधं देतील, ज्याच्यामध्ये N S A I D, non steroidal anti inflammatory drug, ज्याला कॉमन भाषेत कधी पेन किलर्स म्हणतात, तर काही वेळासाठी पाच दिवसांसाठी, दहा दिवसांसाठी त्याची गरज पडेल किंवा काही लोकांना स्टेरॉइड्सची पण गरज पडू शकते. त्याच्यानंतर अजून काही नवीन मेडिसिन्स असतात ज्याच्यामुळे पेन कमी होऊ शकतं. भविष्यात फ्लेअर्स होऊ नये म्हणून पण काही मेडिसिन्स असतात, जसं कोल्चिसिन आणि युरिक ॲसिड कमी करण्यासाठी पण काही मेडिसिन्स असतात, जसं फेबुक्सोस्टॅट झालं, ॲलोप्युरिनॉल झालं, तर त्याचा पण वापर करता येईल. आणि लाईफस्टाईल चेंजेस जर आपण ऑलरेडी बघितले. सो डाएटमध्ये काय काय मॉडिफाय करायचं, तर रिकमेंडेड म्हणजे हे जास्ती घ्यायला हवं. हिरव्या पालेभाज्या आणि फळं जास्ती खायला हवे. डेअरी प्रॉडक्ट जे असतात ते कमी, म्हणजे जास्ती दूध, दही, पनीर, चीज वगैरे हे कमी खायला पाहिजे. आणि कडधान्य, डाळ या गोष्टी जास्ती खायला पाहिजे. त्यासोबतच जे रेड मीट असतं ते अवॉइड करायला पाहिजे. सी फूड सुद्धा सगळ्याच प्रकारच्या फिश बंद करायच्या असं नाही, काही काही प्रकारच्या फिश चांगल्या सुद्धा असतात, पण बाकी लॉबस्टर आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या बंद करायला पाहिजे. आणि स्वीट फ्रूट ज्यूस, जसे आपण can juice, Coca Cola किंवा जे can juice असतात ते सुद्धा बंद करायला पाहिजे. हे डायरेक्टली फ्रेश फ्रुट्स खाणे जास्ती चांगले आहे. आणि समजा आपण गाऊटची ट्रीटमेंट केली नाही आणि असंच युरिक ॲसिडचं प्रमाण वाढत राहिलं तर त्याच्या बाकीच्या सिस्टीम, एक तर जॉईंटवर तर परिणाम होईलच, जॉईंट पूर्ण डॅमेज होईल, त्याच्यामुळे रोजचं चालणं फिरणं कठीण होऊन जाईल. पण त्याच्याशिवाय बीपी पण वाढण्याची रिस्क असते, शुगर वाढू शकतो, हार्ट आणि ब्रेन त्याच्यावर पण त्याचा इफेक्ट होऊ शकतो. आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडू शकतो की गाऊट असल्यावर आम्ही चालायचं की नाही. तर जेव्हा तुम्हाला ॲक्यूट अटॅक आहे, जेव्हा खूप सिव्हिअर आणि जास्त पेन आहे, त्यावेळेस रेस्ट घेतलेली बरी. एकदा मेडिसिन्सनी ती सूज आणि दुःख कमी झालं त्याच्यानंतर तुम्ही चालू शकता. पण जेव्हा तुम्हाला ॲक्यूट एपिसोड नाही आहे, पेन पूर्ण कंट्रोल आहे, तेव्हा एक्सरसाइज करणं हे नेहमी चांगलं आणि गरजेचं आहे. एक्सरसाइज जेवढी केली तेवढं दुखणं कमी राहील.